संत गाडगेबाबांचे कार्य प्रेरणादायी आहे. Gadgebaba म्हणतात, मुलाले शिक्षण द्या बापहो, जेवणाचं ताट मोडा, हातावर भाकरी खा, बायकोले लुगडं कमी भावाचं घ्या. इवायाले पाहुणचार करू नका, पण मुलाले शाळेत घातल्याबिना सोडू नका. Gadgebaba त्यांच्या भजनातून सांगतात, बायांना म्हणतात, नवरा दारू पिऊन आला अन घरात ओकला तर मग बायकोनं त्याची महापूजा करावी. गरम गरम चुलीतली राख टोपल्यात भरा अन द्या त्याच्या तोंडात टाकून. Gadgebaba म्हणतात, ज्या घरात निंदा असतील, फुकट गप्पा असतील, कमी जास्त गोष्टी असतील, त्या घराच्या दरवाजावर यमराज आहे, यमराज. बाबा म्हणतात, हात जोडून सांगतो बाप हो, देवापुढं पैसा अडका फळ फळावळ ठेवू नका, देवाला नवस करू नका, कबूल केले असतील तरीही देऊ नका. देव कुणाच्या नवसाले आजवर पावला नाही, पुढे पावणारही नाही.